जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम.
दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. मना वाक्य नेमस्त हे सत्य मानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. धनुष्यबाण हातात धरलेल्या श्रीरामांना पाहून काळही घाबरतो, म्हणूनच श्रीरामांचे गुण अंगी आणले पाहिजेत असा अर्थ आहे या श्लोकाचा. श्रीरामांच्या धनुष्याचे नाव कोदंड, म्हणून इथे रामांना कोदंडधारी असे म्हटले आहे. धनुष्य घेतलेल्या कोदंडधारी रामाला नमस्कार म्हणजेच सर्व शक्तिमान परमेश्वराला नमस्कार. आपण देवाला नमस्कार करतो म्हणजे त्या शक्तीला, आदर्शाला नमस्कार करतो. त्याचं अनुकरण करावं किंवा त्याच्यासारखं आपण व्हावं अशीच इच्छा असते ना आपली. पण हे सामर्थ्य कोणालाही सहज आपोआप मिळत नाही, त्यासाठी कसून प्रयत्न करावे लागतात. अशी ताकद, शक्ती आली की आपण निर्भय होतो. मरण सर्वांनाच येणार आहे, आता त्याची भीती वाटणार नाही असं समर्थ सांगतात. तुला माहीत आहे, प्रत्येक देशाचे सैनिक आपल्या देशाच्या संरक्षणासाठी प्राणपणाने लढतात. भारताचे सैनिकही असेच अहोरात्र त्यासाठी झटत असतात. आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यानंतर बऱ्याच वेळा आपल्यावर हल्ले झाले, अगदी आता कारगिलपर्यंत. तसेच दहशतवादी हल्लेही कायम होत असतात. पण आपल्या सैनिकांनी हे सर्व हल्ले यशस्वीपणे परतून लावले. कारगिल युद्धाच्या वेळी तर द्रास सेक्टरमध्ये अतिथंड हवामान, सदैव बर्फाच्छादित असणारी उत्तुंग हिमशिखरे यांचा फायदा घेत पाकिस्तानी सैन्याने आपल्यावर हल्ला केला. श्वास घेणेही अवघड, जीव कासावीस होत होता. तरीही शस्त्रास्त्रांसह शिखरावर चढून जाताना काय मनात विचार येत असेल आपल्या सैनिकांच्या? कुठून येते ही जिद्द? देशाचे प्रेम आहेच, पण त्याबरोबर घेतलेले कठोर परिश्रमही आहेत. कारगिलच्या युद्धात आपले बरेच सैनिक शहीद झाले, पण अति उंचीवरचे भारताचे ते सैनिक ठाणे राखून ठेवण्यात आपण यशस्वी झालो. ही शरीराची, मनाची ताकद कुठून येते? या सैनिकांना, अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी एन डी ए सारख्या संस्था आहेत. तिथे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स आदींचे ट्रेनिंग दिले जाते. या प्रशिक्षणावेळी त्या विद्यार्थ्यांचा, कॅडेट्सचा शारीरिक मानसिक तंदुरुस्तीसाठी अगदी कस लागतो. म्हणूनच त्यांची इतकी पक्की मनाची शक्ती झालेली असते. अनेक प्रकारची अत्याधुनिक शस्त्रास्त्रा शस्त्रास्त्रांबरोबर ही मनाची ताकद, धीटपणा, खंबीरपणाही असावा लागतो ना. तेच इथे samarth ramdas स्वामींना सांगायचं आहे. मन खंबीर असेल, आपण करीत असलेले काम चुकीचे नसेल, तर कुणालाही, अगदी मरणालाही घाबरायचे कारण नाही. जय जय रघुवीर समर्थ.